नमस्कार, नमो बुद्धाय, जय भीम. कसे आहात आपण सगळे? आशा करते मस्त असाल, स्वस्थ असाल, आनंदी असाल आणि तंदुरुस्त असाल. ज्ञान हे नम्रतेनं असायला हवं. ज्ञानाचं कधीही गर्व नाही यायला हवं, मग तो कुठल्याही प्रकारचं ज्ञान असो. ज्ञान हे नम्रता असेल तर शोभनीय दिसते आणि गर्व असेल तर त्याची किंमत शून्य होते. याच विषयी आज आपण बघणार आहोत. नागपंचमीनिमित्त tathagatbodhisatv हे नागवंशी होते, म्हणजेच आपण सगळे नागवंशीय आहोत. म्हणजे पूर्ण भारत हा एक नागवंशीय आहे. आता त्यामध्ये आपण जातीभेद, रंगरूप आणि आपण आपापल्या वर्गाने ठरवलेल्या मान्यतेनुसार आपण जगतोय. पण मुळात भारत देश हा एक नागवंशी आहे, बुद्धाचा देश आहे. म्हणून आज आपण नागपंचमीनिमित्त एक ज्ञानाविषयी गर्व नसता नम्रता असायला याविषयी बघूयात. एकदा काय झालं, कालिदासांना जाणीव झाली होती की ते खूप मोठे ज्ञानी आहे आणि एकदा प्रवास करताना त्यांना तहान लागली. त्यांनी पाहिले जवळ एक वृद्ध स्त्री विहिरीवरचं पाणी भरत आहे. कालिदास म्हणाले, माते, मला पाणी देशील तर तुला खूप पुण्य मिळेल. वृद्ध स्त्री म्हणाली, बाळ, मी तुला ओळखत नाही, कृपया तू तुझा परिचय दे, मग मी तुला पाणी देईन. मग कालिदासाने परिचय देण्यास सुरुवात केली.
आणि कशा प्रकारे देण्यास सुरुवात केली बघूयात. कालिदास म्हणाले की मी एक प्रवासी आहे. वृद्ध स्त्री म्हणाली, बाळा, प्रवासी तर फक्त दोनच आहेत, एक चंद्र आणि दुसरा म्हणजे सूर्य, जे दिवस रात्र चालतच असतात. त्यावर कालिदास म्हणाले की मी एक अतिथी आहे, पाणी मिळेल? वृद्ध स्त्री म्हणाली, अरे अतिथी तर फक्त दोनच आहेत, एक धन आणि दुसरं तारुण्य, ते येतात तसे निघून जातात. आता तू खरं सांग बरं, कोण आहेस तर? यावर कालिदास म्हणाले की मी एक सहनशील आहे, आता तरी मला पाणी मिळेल? त्यावर वृद्ध स्त्री म्हणाली, अरे बाळा, सहनशील तर फक्त दोनच आहे, एक धरती आणि दुसरं झाड. धरती जी पुण्यवान लोकांच्या बरोबर पापी लोकांचं देखील ओझं घेऊन आहे, आणि झाड ज्यांना दगड मारलं तरी ती मुदर फळं देतात. आता मात्र कालिदास हतबल झाले आणि कालिदास म्हणाले की मी हट्टी आहे. तर वृद्ध स्त्री हसली आणि म्हणाली, अरे तू हट्टी कसा असशील? हट्टी तर दोनच आहेत, एक नख आणि दुसरे केस, जे कितीही कापले तरी परत वाढतातच. आता मात्र कालिदास कंटाळले आणि कंटाळून कालिदासांनी म्हटले, मी एक मूर्ख आहे. तर त्यावर स्त्री काय म्हणाली, मूर्ख? अरे बाळा, मूर्ख तर फक्त दोनच आहेत, एक असा राजा ज्याची योग्यता नसताना तो सर्वांच्यावर राज्य करतो आणि दुसरा दरबारातील भट, जो त्या राजाला रिझवण्यासाठी चुकीच्या गोष्टीला खरं सिद्ध करण्याची चेष्टा करतो. आता कालिदास थकले आणि कालिदास काहीही बोलण्याच्या मनस्थितीतच ते नव्हते. ते त्या स्त्रीच्या पायावर डोकं ठेवून पाण्यासाठी विनवणी करू लागले.
वृद्ध स्त्री म्हणाली, उठ बाळा. आवाज ऐकून कालिदासांनी वर बघितलं तर काय, त्या स्त्रीच्या जागेत साक्षात सरस्वती देवी उभी होती. कालिदास आता नतमस्तक झाले. सरस्वती देवी कालिदासांना म्हणाली की शिक्षणाने ज्ञान येते, अहंकार नाही. शिक्षणाच्या बळावर मिळालेलं मान, सन्मान आणि प्रतिष्ठा यालाच तू सर्वस्व समजलास आणि त्याचा तुला अहंकार आला. तुझे डोळे उघडणे आवश्यक होते. कालिदासांना त्यांची चूक समजली आणि ते पाणी पिऊन तिथून पुढे प्रवासाला निघाले. यावरून आपल्या सगळ्यांच्या लक्षातच आलं असेल की कोणत्याही ज्ञानाचं कधीही गर्व करू नये, कारण ज्ञान हे नम्रता, विनम्रता शिकवल्या जाते आणि तेव्हाच त्या ज्ञानाचं मोल वाढते. गर्व केलं तर कशा प्रकारचं ते ज्ञानाची किंमत शून्य होते हेच यावरून सिद्ध होते. आणि आणखी महत्त्वाचं म्हटलं तर 84 लाख जीवामध्ये फक्त माणूस पैसे कमावतो, पण कुठलाच जीव उपाशी नाही. कारण माणूस पैसे कमवून सुद्धा त्याचे कधीच पोट भरत नाही. याचा अर्थ हाच आहे की माणूस म्हणून जगल्याच्या नंतर काय योग्य काय अयोग्य हे दुसऱ्यांनी सांगण्यापेक्षा आपल्यालाही त्या गोष्टीचं ज्ञान हवं आहे. म्हणजेच अतदीप भव, स्वतःचा दिवा स्वतः व्हा, हे याच्यातून आपल्याला भगवंतांनी दिलेला एक संदेश आहे. नमो बुद्धाय, जय भीम.